नमस्कार, एक्सप्रेस महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जी घटना घडली, संतोष देशमुख यांचे फोटो बाहेर आले, त्यांच्यावरती जो त्यांची विटंबना करण्यात आली, त्यांना ज्या पद्धतीने अमनुष्य पद्धतीने मारण्यात आलं, एवढं झाल्याच्या नंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला आणि जो दोन दिवसामध्ये पूर्ण वातावरण हे ढवळून निघालं. तर हे फोटो पाहिल्याच्या नंतर नुसता बीड जिल्हाच नाही तर अख्खा महाराष्ट्र हादरला, अख्खा महाराष्ट्र रडला. खूप वेदना देणारे आणि खूप भयावह असे हे फोटो होते. अशा प्रकारची विटंबना कुणाच्याही जीवनामध्ये येऊ नये, परंतु ह्या सडक्या घाणी हे भिकारचोट अवलादी जन्माला आलेले आहे आणि ज्या माकड तोंड्याने पोसले म्हणजेच वाल्मिक कराड आणि त्याचा वाल्मिक कराडच्या नंतर ज्याचा राजीनामा घेतला त्याचा सुद्धा ह्याच्यामध्ये हात आहे, हे मात्र नक्की खरं आहे. आणि त्याला लगलीच रोग होतो. ज्या वेळेला मीडियाच्या समोर येण्याची पाळी येते, ज्या ज्या वेळेला मीडिया समोर यावं लागतं त्या त्या वेळेला त्याला बोलण्याचा लगेच रोग होतो आणि राजीनामा दिल्याच्या नंतर त्याचा रोग गायब होऊन जातो. म्हणजे हे किती नाटका नाटकीय पद्धतीचं आहे. हा किती नाटका असला असू द्या, ह्याच्याही पायाकून आणायची जर असेल तर सर्वांनी एक राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जी ह्या भिकारचोट अवलादीने ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना मारलं, त्यांनी सा संतोष देशमुख यांना मारलंच नव्हे तर एक आदर्श सरपंच त्या गावचा त्यांनी मारला, त्या विटंबना केली. ज्या लोकांमध्ये आज त्यांची क्रेज होती, मारत असताना एवढं अनुचित पद्धतीने मारलं गेलं त्यांच्यावरती. त्यांनी विनंती केली, मला हातपाय तोडा, परंतु माझ्या लेकरांसाठी मला हे जिवंत ठेवा. परंतु हे भिकारचोट अवलादी काही केदार नावाचा भिकारचोट मा माय घाले हा निस्त हसत होता. आणि दुसरी गोष्ट, एक जण त्याच्या त्यांच्या पाणी मागितल्याच्या नंतर लघुशंका करतो. खऱ्या अर्थाने हे धनंजय मुंडेंचं जे आज बी समर्थन करते, ह्यांना खऱ्या अर्थाने त्याचा मूत जाऊन त्यांचा मूत समर्थन करणाऱ्याला पाजला पाहिजे. त्यांचा मूत कसा आहे हे त्यांना दाखवायला पाहिजे, त्यांना पाजवायला पाहिजे. किंवा ह्यांची ह्यांच्या घरचा एखादा त्यांच्यापाशी त्यांच्या घरच्या जर ह्याच्या जागेवरती असते तर त्यांनी असाच पद्धतीने समर्थन केलं असतं का? ह्या भिकार चोटांनो, हे तुम्ही आधी लक्षात घ्या. एक संतोष देशमुख हे गेलेत म्हणजे नुसते संतोष देशमुख गेले नाहीत, अनेक अनेक कृत्य ह्याच्या पाठीमागे झालेले आहेत. जर अशा प्रकारच्या घटना जर हे थांबवायच्या असतील तर अशा गुन्हेगाराचं समर्थन करू नका. कारण जे समर्थन करतेत, मला तर हे समर्थन करणारे असे आहेत की हे पीक विमा घोटाळे बाज असतील, ह्यांनी खूप काळे कारनामे केलेले असतील, ह्यांना सुद्धा त्याच्यामध्ये वळवलं पाहिजे. सोशल मीडियावरती काही भिकार चोट आणि काही धनंजय मुंडेचं समर्थन करतात एवढं होऊन सुद्धा, कारण अख्खा महाराष्ट्र रडला तरी यांना मात्र सोयर सुतक नाही. ह्यांना फक्त ह्यांना सुद्धा अशा ह्याच्यामधनं घातलं पाहिजे, ह्यांना सुद्धा अशी शिक्षा झाली पाहिजे. कारण हे भिकार चोट जे आहेत हे हे पैदाशी नेमक्या आमुशाला झालेल्या होत्या का पौर्णिमाला झालेल्या होत्या हे सुद्धा काही कळायला मार्ग नाही. कारण हे असल्या पैदाशी म्हणजे या भिकार चोट या पैदाशी या त्यांच्या बापाने कोणत्या पद्धतीने ह्या निर्माण केल्या असतील हे सुद्धा खऱ्या अर्थाने कळायला मार्ग नाही. जर ह्या भिकार चोटांनी हे एकच संतोष अण्णा देशमुख यांनाच मारलं नाही तर ह्या भिकार चोटांनी भरपूर मारले, कारण ह्यांना त्याचं दुःखच नव्हतं मारत असताना. म्हणजे ह्याचा अर्थ हे भिकार चोटांनी भरपूर जणांचं भरपूर जण संपवलेले आहेत. तेव्हा ह्यांना ह्यांच्या कुठंच प्रकार कुठंच ह्यांना खेद नव्हता. आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला ह्याच्यात सुद्धा त्याला खेद नव्हता. म्हणजे हा सुद्धा त्यात भरपूर ह्या ठिकाणी हा मॅनेज असणार आहे आणि ह्याला फोन गेलेला आहे. ह्या धनंजय मुंडे सुद्धा ह्याच्यामध्ये तीनशे दोन मध्ये गुंतून ह्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि जर ही अशा प्रकारची जर कृत्य थांबवायचे असतील तर संविधान जिवंत आहे का नाही ह्याची आता संविधानाच्या पद्धतीने यांना शिक्षा होणं गरजेचे आहे. जर संविधान जिवंत ठेवायचं असेल आणि संविधानाची जर भीती लोकांमध्ये निर्माण करायची असेल तर ह्या गोष्टी धनंजय मुंडे सारखे सुद्धा पदावरूनच नव्हे तर आमदारकीच्या च्यावरून सुद्धा खाली खेचले पाहिजेत आणि ह्यांना सुद्धा कोठडीत डांबलं पाहिजे. आणि जी संतोष देशमुख यांना शिक्षा दिली तीच शिक्षा यांना सुद्धा दिली पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय शिवराय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.